नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुका जो आहे त्यातील मुरडाव हे जे गाव आहे, त्या गावात अंकुशराव खरवळे यांची बांबूची शेती आहे. साधारणतः सात एकर बांबू लागवड त्यांनी केलेली आहे आणि आपण गेल्या वर्षी या शेताला भेट दिली होतो. आपण ती पाहतोय की आपण ही शेताला भेट दिली होती. त्याचे जे फोटोग्राफ्स आहेत ते तुम्हाला अंकुशराव खरवळे माझ्यासोबत आहेत. आणि ही जी बांबू शेती आहे, या शेतीसंदर्भात माहिती घेत असताना त्यांनी कुठली माहिती सांगितली की या शेतात आता हार्वेस्टिंग सुरू आहे आणि ते हार्वेस्टिंग कसं सुरू आहे, काय काम चालू आहे याबद्दल माहिती विचारली, त्यांनी ती सांगितली. आपल्या शेतातील बांबू ज्यांची मागणी आहे त्यांना पुरवठा करण्यासाठी अंकुशराव खरवळे यांनी मजुरांची जुळणी करून ते पुरवठा करण्याचं काम सुरू केलं आहे. खरोखर चांगलं काम आहे.
शेतामध्ये आहे मी. बांबू हार्वेस्टिंग चालू आहे आपली. तर सध्या बांबू हार्वेस्टिंग चालू आहे. हे तीन वर्ष झाले पूर्ण. आता चौथं वर्ष जूनला सुरू झाले. ते आम्हाला सध्या सात फुटाची ऑर्डर आहे. त्याप्रमाणे कटिंग करून एक बांबूमध्ये दोन पीस बनत आहेत सध्या. पहिले हार्वेस्टिंग आहे. त्याच्यानंतर तीन निघतात, चारही निघतात. कुणी बाराचा मागतो, कुणी पंधराचा मागतो, कुणी अठराचा मागतो. जशी ऑर्डर येईल, ह्याला काही स्टॉप करायची गरज नाही. जशी ऑर्डर येईल तसे तोडून द्यायचे. एखाद्याने म्हणलं मला दोन हजार बांबू पाहिजे, दोन हजार तोडून द्यायचे. ते तोडून गठ्ठे मारून वगैरे असा काही कार्यक्रम नाही आपल्याकडं. ज्यांनी सांगितलं की मला एवढे पाहिजे तर त्यांना तेवढे तोडून द्यायचे. ते चालू केले. दोन तास दुसरा दिवस आहे. एक जणाची दोन हजारची ऑर्डर आहे, एकाची एक हजारची, एक सहाशे सातशे मागतोय. देऊ सगळ्यांना देऊ आपण तोडून, जसे लागतील तसे. हे ऑर्डर प्रमाणे आपण त्यांना देतो तोडून. काही लोकांना सहा फूट लागतो, काहींना सात फूट लागतो, काहींना बारा फूट लागतो. त्याप्रमाणे त्याचे दर ठरलेले असतात.
पण किमान एक बांबूचे हे पहिल्या पहिले हार्वेस्टिंग आहे हे. पन्नास रुपये चालू आहे आमचं काम. ऑर्डरप्रमाणे तोडून देतोय. काही तोडून स्टॉक करायची गरज नाही, काही नाही. जशी ऑर्डर आली तसे तोडून देणे. खूप ठिकाणी मागणी यायची. यापासून इथेनॉल होतं, सी एन जी होती. हे आमचा माल तसं फळबागवाल्यांनाच पुरणं. सात एकरमध्ये ऑर्डर सध्या एवढ्या आहेत. हे तोडून देणं हे पूर्ण माल आपला हे ह्यांच्यासाठीच लागणार आहे, फळबागवाल्यांसाठी. तीन दिवस झालं, जवळपास एक हजार बांबू तोडले असतील आत्तापर्यंत. चालू आहे हे, चालेल एक चार महिने काम. हे सात आठ एकरमधलं तोडायचं म्हणजे एक चार महिने जातात हे. हे पूर्ण तीन वर्षाचं बेट आहे. किमान एक वीस पंचवीस पंचवीस आहेत बांबू. हे टोटल प्लॉट आपला सात एकरचा आहे. त्यामध्ये आपण चार प्रकारच्या जाती लावलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आहे आपल्याकडं टुल्डा आहे, बाल्को आहे, पॉलिमार्फा आहे आणि बाल्को आहे. अशा चार प्रकारच्या जाती आहेत. ह्या वर्षीचे नवीन शूट काही निघायला सुरू झालेत. हार्वेस्टिंगही चालू आहे.
Bamboo Maha News share करा, सबस्क्राईब करा. बांबूच्या अधिक माहितीसाठी आमचे चॅनेल पाहत राहा. विविध प्रकारची बांबूची माहिती आम्ही प्रसारित करीत असतो. शेअर करा, सबस्क्राईब करा.